आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या उमराणे येथे रात्रीच्या वेळी बंद घराची कुलपे तोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 2 लाख रुपयांची चोरी केल्याने उमराणे परिसरात खळबळ उडाली आहे. या चोरट्यांना शोधण्याचे आव्हान देवळा पोलिसांपुढे आहे. दुष्काळ असल्याने पाण्याचे हाल होत होते, म्हणून येथील दिलीप नानाजी दंडगवाड हे नाशिकला आपल्या परिवारासहित मुलाकडे राहायला गेले होते. काल रात्री ही संधी साधून अज्ञात चोरट्यांनी कुलूप तोडून सोन्याचे लॉकेट, नथ, कानातले असे 1 तोळा सोने, 600 ग्रॅम चांदीचे नाणे व रोख 16,000 रुपये असा किमती ऐवज चोरून नेला. तर व्यापारी आदेश हिरालाल जैन हेही परिसरातील बाहेरगावी लग्नाला गेले होते. घराचे कुलूप तोडून 500 ग्रॅम चांदी, 2000 रुपये असा ऐवज चोरून नेल्याचे समजते. अजून जैन घरी आल्यावर काय काय चोरी झाली हे समजणार आहे. तसेच महादेवा केटरर्सचे कल्याण महाराज हे राजस्थान येथे गेलेले होते. त्यांच्या घरातही चोरट्यांनी 6 ते 7 हजार रुपये चोरून नेले. दरम्यान उमराणे पोलीस पाटील अनिल वाघ यांनी या घटनेची माहिती देवळा तालुका पोलीस स्टेशनला कळवली असता पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. चोरी झालेला सर्व ठिकाणी पंचनामा करून गुन्हा दाखल केला आहे. देवळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस अधिक तपास करीत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी मनोज वैद्य, देवळा.